हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. हरियाणापेक्षा स्वस्त क्वालिटीच्या म्हशी घोडेगाव मार्केटमध्ये दर आठवड्याला विक्रीसाठी उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या गर्भाच्या बोलीत आपल्याकडं दर आठवड्याला खात्रीशीर म्हशी विक्रीसाठी असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा 3 महिन्यापासून तर 7 महिन्यापर्यंत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या जवान हरियाणा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, घोडेगाव बाजार म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार आणि पंजाब हरियाणाला न जाता शेतकऱ्यांनी घोडेगाव मार्केटमध्ये यावं आणि खात्रीशीर म्हशी खरेदी कराव्यात. कारण घोडेगावमध्ये एक नाही, दोन नाही, 100 नाही, 50 नाही, तर 1000 ते 1500 म्हैस दर आठवड्याला विक्रीसाठी असते आणि हर्षवर्धन खरेदी विक्रीमार्फत एकदम गॅरंटेड म्हशी आपल्या चॅनलमार्फत मिळत असतात. पूर्ण क्वालिटीच्या म्हशी एकदम पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम हरियाणा क्वालिटी ओरिजिनल पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या जवान म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा.